खाण्याचे चमचे हे पंच्याहत्तर रुपये डझन येते.
त्या मोदकाचे साचे आहेत वेगवेगळे, करंजीचे साचे आहेत आणि हा लाडूचा साचा आहे, मॅशर आहे, पूजा थाळी सेट पाचशे पंचवीस रुपयाला फक्त.
नाही नाही हां पाचशे. हां
स्टेनलेस स्टीलमध्ये कढाई आहे, एक हजार पंच्याहत्तर रुपयाला येईल.
हम्म.
याच्यावरती दहा टक्के लेस. चांगल्यात चांगला तवा तुम्हाला सातशे रुपयाला मिळेल.
पिजनचा आहे अठराशे रुपये.
आहे तीनशे चाळीस रुपयाला, चौदाशे पन्नास पर्यंत येतो.
असे स्टीलचे टिफिन बॉक्स आहेत, हे एकशे पासष्ट रुपयाला. लहान मुलींच्या टिफिन बॅग आहेत. हॅलो नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी, मी Vaishali, market and much more या आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर बऱ्याच दिवसापासून कमेंट्स होत्या की आम्हाला तुळशीबागेतलं निकिता हे शॉप दाखवा, ज्या ठिकाणी आपल्याला घरासाठी लागणारे, किचनसाठी लागणारे भांडे वगैरे मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीबागेमधलं निकिता हे शॉप एक्सप्लोअर करणार आहोत आणि यांच्याकडे पाहणार आहोत की यांच्याकडे आपल्याला काय काय वस्तू मिळणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि इथली शॉप ओनरची भेट घेऊन आपण यांच्याकडे काय काय मिळतं ते विचारून घेऊया. चला तर फ्रेंड्स, आपल्यासोबत आहेत निकिता तुळशीबागचे ओनर. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार,
तर सर, पहिल्यांदा आपल्या शॉपचा डिटेलमध्ये ॲड्रेस आमच्या ऑडियन्सला सांगा.
मी दुर्गेश नवले या दुकानाचा ओनर.
हम्म
माझ्या दुकानाचा पत्ता सत्तर बुधवार, निकिता तुळशीबाग,
हम्म
महाराष्ट्र बँकेपासून विश्राम बागवाड्याच्या समोरच्या लेनमध्ये आल्यानंतर अक्षय हॉटेल लागतं. त्याच्या थोडंसं पुढं आलं की तो लगेच सापडेल असं फ्र फ्रंट रो रोडलाच दुकान आहे.
ओके, दुकान आहे. ओके, तर आपल्याकडे काय काय वस्तू मिळतात मग?
तर आमच्याकडं सगळे घरगुती आयटम्स आहेत आणि सगळे क्वालिटी आयटम्स आहेत.
चमच्यापासून ते घरात लागणाऱ्या सगळ्या भांड्या.
हां स स सगळे म्हणजे मोठ्या भांड्यांपर्यंत पार कुकरपर्यंत सगळ्या व्हरायटी.
ओके, सगळ्या व्हरायटी आहेत.
आणि
मग रेट वगैरे कसे असणार आहेत? मार्केटपेक्षा कमी जास्त कसे असणार आहेत? तुळशीबाग म्हणलं की सगळ्यांना स्वस्त पाहिजे असतं.
रेट आमचे हो, पण आमच्याकडं सगळे क्वालिटी आयटम आहे आणि रेट आमचे फिक्स असतात आणि हां आणि क्वालिटीची आम्ही गॅरंटी देतो की बाबा ह्या वस्तूला काय झालं तर आम्ही जबाबदार, काय जा चिरलं तुटलं फुटलं तर आम्ही आम्ही साधा माल ठेवतच नाही.
ओके, फिक्स रेटमध्ये. हम्म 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 ओके
क्वालिटी असल्यामुळं आमच्याकडं जवळजवळ महाराष्ट्रातनं ग्राहक येतो.
ओके,
क्वालिटी आमच्याकडं आहे चा चांगली त्यामुळं.
तर आम्हाला तुमच्याकडच्या वस्तू बघायला नक्कीच आवडते. हे समोरचं काउंटर आहे.
हां, हे फ्रंटचं काउंटर एकदम पुढचं.
ओके, आता हे वीस रुपये डझन आहे का?
नाही, हे वीस रुपयाचे चार आहे.
अच्छा, लहानातला लहान चमचा आहे यांच्याकडे.
हे क्वालिटी असतात सगळे आयटम, म्हणजे हलकं. हां, आणि हा हे तीस रुपयाला दोन आहेत, पण एकदम क्वालिटी चांगली आहे, जाड एकदम.
अच्छा, हम्म हम्म जाड आहेत एकदम मस्त.
हां, आता हे कांदा पोहे उपीट वगैरे खाण्याचे चमचे हे पंच्याहत्तर रुपये डझन येते.
हम्म हम्म
हे पण एकदम क्वालिटी बेस्ट एकदम.
ओके, आणि हे सगळे एक एक डझन आहे का मग?
हां हां आणि हे सास आहेत, हे जरा चांगले पाहिजे असेल तर नव्वद रुपयाला सहा, असं डिझाईन वगैरे आणि एकदम चांगलं जाड आहे, हेवी आहे सगळं.
ओके, हम्म, हम्म. अ, तर तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय, खूप सुंदर इथं चमचे आहेत, लहानातला लहान, मोठ्यातला मोठ मोठा चमचा आहे. अ, याच्यामध्ये तुम्ही तीन, चार, सहा, बारा असे घेऊ शकता. त्यानंतर चहाच्या गाळण आहेत पस्तीस रुपये, पन्नास रुपये, याच्यामध्ये सुद्धा लहान मोठ्या साईज आहेत. आणि इथे चाकू वगैरे आपल्याला डेली लागत असतात, ते चाकू सुद्धा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर इथे बघू शकताय अशा प्रकारचा जो चमचा आहे आपल्याला करंजे, अ, करंजासाठी लागतो, तो फक्त पन्नास रुपयाला या ठिकाणी आहे. त्यानंतर इथे बघू शकताय मोदकाचे साचे आहेत वेगवेगळे, करंजीचे साचे आहेत. मोदकाच्या साच्यामध्ये सुद्धा दोन तीन डिझाईन या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील, लहान मोठ्या साईज आहेत. आणि हा लाडूचा साचा आहे, तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवू शकता. अ, इथे हे लिंबाचं मॅशर आहे आणि इथे बघू शकताय.
नाही नाही
त्यानंतर इथे बघू शकताय हे फक्त वीस रुपयाला आहे. आणि इथे चमचे, झारे हे आपल्याला डेली वापरण्यासाठी बऱ्याच वस्तू आहेत इथे ज्या आपल्याला दररोज उपयोगात पडतात, त्या तुम्हाला वीस रुपयापासून पाहायला मिळतील. रवी आहेत उडनमध्ये, अं, उलटणे आहेत, पळी आहेत, बरंच आहे, लाटणे वगैरे आहेत.
पावभाजी स्मॅशर,
अच्छा, हम्म, तिथे वरती पण बघू शकताय बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला लागतात त्या.
या सिजनेबल बॉटल्स आहेत.
ओके.
याच्यामध्ये बा बारा तास गार टाकलं आणि ग व- हिवाळ्यामध्ये गरम टाकून कोमट पाणी पण पिता येतं.
हम्म, हम्म. ओके.
हे असे आहेत, हे बॉस कंपनीचे आहेत.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
हे आता हे पाचशे सत्तर रुपयाची आहे, ही चारशे पंच्याहत्तरची आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, रेट फिक्स असणार.
यात तुम्हाला जर कमी, हां, रेट फिक्स.
ओके.
अगदी क्वांटिटी घेतलं तर पाच टक्के डिस्काउंट करतो आम्ही. आता बारा घेतल्या, सहा घेतल्या तर.
हां, हां. ओके.
आता हे तीनशे रुपयाची पण आहे, ही दोनशे वीसची सुद्धा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सगळ्या सगळ्या ब्रॅ चांगल्या क्वालिटीच्या.
वॉटर बॉटलमध्ये भरपूर व्हरायटी आहेत.
हां हां पुलाव ठेवण्यासाठी, गरम भांडे ठेवण्यासाठी स्टँड आणि हे सगळे दे देवघरात लागणाऱ्या वस्तू आहेत.
हम्म, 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 हम्म.
आता हे पंचपाळ झालं हे, हां, हे दिवे झाले.
हां. हम्म, लहान पंचपाळ, मोठे, वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत.
हां,
आणि याच्या प्रत्येकावर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला प्रत्येक वस्तूवर रेट पाहायला मिळतील.
रेट पाहिजे. हां,
दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर इथे बघू शकताय हे दोनशे पन्नास रुपये. तर तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये आणि वेगवेगळ्या रेटमध्ये हे फक्त एकशे पन्नास रुपयाला स्टेनलेस स्टीलमध्ये आहे. आणि इथे
या छोट्या चटणी वाटी वीस रुपयाला एक आहे, एकदम चांगली क्वालिटीची.
अच्छा, हम्म, हम्म, जाड आहे एकदम.
आणि याच्यामध्ये थोडी जाड पाहिजे तर ही जाड आहेत बघा, हे पंचवीस रुपयाला आहे.
हो, फार सुंदर, मस्त.
ही जरा ठोक्याची, जरा जुन्या पद्धतीची तीस रुपयाला आहे.
तीस रुपयाला फारच सुंदर दिसते तिथे.
म्हणजे ह्या खराब होणार नाही, पा माझी गॅरंटी आहे. पाच पाच दहा दहा वर्ष तुम्ही वापरू शकता.
ओके. अच्छा, पॉलिश पण नाही जाणार.
हां, नाही जाणार.
याच्यामध्ये अशा प्रकारचे डिश देखील तुम्ही बघू शकताय, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये.
हां,
तर आणि इथे देवाला नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी आपल्याला लागतात स्टेनलेस स्टीलचे पण आहेत, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस. तर याच्यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत. इथे अन्नपूर्णा देवी आहे, आपल्याला ज्या देवाच्या मूर्ती लागतात देव्हाऱ्यामध्ये त्या सगळ्या मूर्ती आहेत, नंदादीप आहेत, आरत्या आहेत, समया आहेत, खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला इथे आल्याच्या नंतर बघायला मिळतील. इथे बघू शकता हे पंचपाळ.
ते सुरी जे आहेत ब्रँडेडच सुरी आहे सर्व ग्लेअर कंपनीच्या.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
साध्या पाहिजे असेल तर मिडियमचे पुढं लावल्यात आणि आतमध्ये लावल्यात सगळे ग्लेअर कंपनी.
अच्छा, ह्या काय खराब नाही का होत?
नाही नाही, ह्याची तर फुल गॅरंटी असते.
अच्छा.
हे पाच पाच दहा दहा वर्ष काहीच होत नाही सगळे.
हां, हां.
हां, ह्याच्यात पण लहान मोठ्या साईज.
हां, ते ग्लासमध्ये वगैरे करण्यासाठी.
ओके, हां, पंचेचाळीस रुपयाला एकदम छोटं, साठ रुपये, सत्तर रुपये.
हां.
खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत, मस्त.
आणि हे बघा, हे आरोग्यासाठी आपण जे पाणी पितो सकाळी उठल्यावर, त्यासाठी या बॉटल्स आहेत बघा.
हां हां, कॉपरच्या बॉटल.
हं, या सध्याला खूप डिमांड आहे.
हो, आणि याला ग्लास आहे वरती, तुम्ही इथे बघू शकता, वेगळा ग्लास घ्यायची गरज नाही.
हं. हे बघा, हे वेगळ्या टाईपची आहे जरा, हे पण मस्त आलं असं. हे कसं जागेवरच आपण पिऊ शकतो ना.
हम्म हम्म. अच्छा, बघू.
हे बघा हे.
इथे बघू शकताय, फार सुंदर इथे अं, तांब्या तांब्या आहे, तांब्याचा.
हं. हं. म्हणजे ग्लास अशी इकडं तिकडं जातो ना, त्यामुळे ह्याच्यात लगेच पिता येतं.
हां हां. अच्छा, लगेच ठेवून पण देता येतं.
म्हणजे बायकोला जास्त त्रास देता येत नाही मग.
हां, बरोबर.
तो कुठे गेला ग्लास, वाद नाही घालत कोणी.
हम्म हम्म हम्म.
<laughs> त्यामुळे.
<laughs> हो ना, मस्त. आणि त्याच्यामध्ये पण साईज वगैरे आहेत.
हां.
हा बघू शकताय, नऊशे चाळीस रुपयाचा आहे.
हं. पाचशे पंचवीसवाले पण आहे.
अच्छा
सु- सुरुवात मिनिमम म्हणजे कमीत कमी.
अच्छा, तांब्याच्या बॉटलची सुरुवात यांच्याकडे पाचशे पंचवीस रुपये आहे आणि त्याच्यामध्ये साईज असल्यामुळे हां, ठसे आहेत त्याच्यावर, एकदम पारंपरिक पद्धतीचे जसे ठसे असतात तसे.
हं. हे पण बघा, एक चांगलं आहे वेगळं असं. हं. हो.
फक्त एक हजार पन्नास रुपये सुंदर बॉटल आहे आणि भरपूर व्हरायटी आहेत.
हं.
तुम्ही इथे बघितलं तर जग वगैरे पण आहे त्याच्यामध्ये.
हं. हं. जग पण आहे असा.
हां, छान सुंदर घंट्या वगैरे आहेत. हे काचेचे दिवे.
हे दिवे असे त्या तुळशी अं, हवा जिथं हवा जास्त असते ना, ते असं हां.
हां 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 हां, ते पण आहे. ओके, चौरंग आहे त्यांच्याकडे.
छोटे असे. हां.
अच्छा, ते कितीला आहेत छोटेवाले?
ते छोटे काय चाळीस रुपयाला आहे फक्त. हा मोठा घेतला तर एकशे दहा रुपयाला आहे.
भरपूर आहेत. एकशे दहा रुपये.
हं. हे बघा असं.
एकदम स्वस्त आहे. मी हे दीडशे रुपयाला घेतलं होतं मागे.
हं. हं. हो ना, एकशे दहाला आहे.
हो, एकशे दहा रुपये. मस्त, छान.
नाही, तेच रेट रिजनेबल ठेवल्यामुळं कसं कस्टमर येतो आमच्याकडे फिरून.
हम्म हम्म.
म्हणजे चांदीची हौस आपण पुरवू शकतो आहेत पन्नास रुपयामध्ये.
हो, सिल्वर कोटिंगचे या ठिकाणी देवासाठी लागणारे समया, दिवे.
आणि आणि ह्या कालांतराने थोड्या पिवळ्या पडल्या ना की कोलगेट पावडरने ते लगेच चमकतात परत, हाय तशाच होतात.
हां. अच्छा, ओके. इथे बघू शकता, याच्यामध्ये पूजा थाळी पण आहेत आणि साईज आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या.
हां. हो.
इथे बघू शकताय, तर याच्यामध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन आहेत. तुम्हाला जर सिल्वर कोटिंग आयटम काही पाहिजे असतील तर तुम्ही या शॉपला येऊ शकता.
हे असे आपल्याला रिटर्न गिफ्ट देण्यासाठी बघा, हे असे आहे.
ओके, पूजा थाळी सेट पाचशे पंचवीस रुपयाला फक्त.
हा सगळा सेट आहे पूजाचा. हां, पाचशे. हां,
याला काही बॉक्स पॅकिंग येते का असाच येतो?
येतो ना, बॉक्समध्ये येतो ना. हा पाचशे चाळीस.
ओके, पाचशे पंचवीस, पाचशे चाळीस.
आणि एकदम थोडं थोडं लोमध्ये पाहिजे असेल तर हे पण आहे, दोनशे दहा रुपयाला आहे.
अच्छा अच्छा, छोटी साईज.
हम्म.
वाव, हे पण मस्त आहे. दोनशे दहा रुपये फक्त. आणि हे काय?
हम्म, रिटर्न गिफ्ट आहे. हे पान आहे असं हे.
नैवेद्याचं, नैवेद्याचं पान आहे, तुम्ही इथे बघू शकताय.
हां
तीनशे रुपये फक्त. आणि याच्यामध्ये तांबे, ग्लास, त्यानंतर असे पेले आहेत, इथे बघू शकताय, वाट्या आहेत, पंचपाळ आहेत आणि असं देवासाठी लागतं ना ते पण आहे.
हां. विलास तुमच्या तिथले पण सांग.
हे बघा, एकशे पंचवीस रुपये वगैरे.
हो.
तर ह्या सगळ्या वस्तू जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर निकिता तुळशीबागमध्ये या, तुम्हाला सगळ्या या वस्तू मिळतील.
ही बघा, ही एक समय आहे साधारणतः म्हणजे एक एक ईद पा म्हणजे थोडं हे जास्त आहे, याची किंमत साडेपाचशे रुपयाला आहे आणि एकदम क्रॉक सुप सुबक आहे.
हम्म हम्म. हां. अच्छा, हे काय कोटिंग केलेलं आहे का?
नाही, हे व्हाईट मेटल, हे चांदी, हे वेगळं चांदीचं आणि हे व्हाईट मेटल हे कायम राहतं, कायम राहतं असंच.
व्हाईट मेटल. अच्छा, हे व्हाईट मेटल काळं वगैरे नाही पडत. ओ, पितळेच्या पण आहेत समया, लहान मोठ्या सगळ्या. ही छोटीवाली कितीला आहे?
पितळी पण आहे. ही पाचशे पंच्याहत्तरला हेवीमध्ये आहे.
हम्म हम्म हम्म.
सगळे क्वालिटी असते ती.
अच्छा, तर लहान मोठ्या साईज आहेत.
हो, नगावर नगावर.
वजनावर असतात का नगावर आहेत मग ह्या?
हो,
नगावर आहे.
ही स्टेनलेस स्टीलमध्ये कढाई आहे.
हम्म हम्म हम्म.
याला खाली इंडक्शन बेस आहे.
ओके
गॅस आणि इंडक्शन दोन्हीला चालते.
ओके. ह्याच्यात फोडणी वगैरे करू शकतो.
आणि हो, फोडणी करू शकतो. आणि कोण सायझेस आहेत याच्यामध्ये.
मग ह्याच्यात काही साईज वगैरे?
ही दहा नंबर साईज आहे, ही अकरा नंबर साईज आहे आणि त्याच्यापेक्षा मोठ्या बारा तेरा चौदापर्यंत सायझेस येतात.
हम्म हम्म. ओके. अच्छा, आणि हे स्टार्टिंग प्राइस का पाचशे रुपये?
हम्म, सा तीनशे तीस रुपये स्टार्टिंग.
तीनशे तीस रुपये पासून स्टार्टिंग आहे.
सगळ्यात स्वस्त आणि मस्त.
हम्म हम्म.
गॅरंटेड आहे.
हां, आणि हे नवीन एक हम्म, आणि त्याच्यामध्ये एक नवीन आलेली आहे.
गॅरंटेड. पाच दहा वर्ष काही नाही होणार आहे.
ही थ्री लेअरमध्ये कढाई आहे.
अच्छा, थ्री लेअर.
हां, ही तुम्हाला इंडक्शन आणि गॅस दोन्हीला चालते.
ओके.
याला काचेचं लीड आहे, आतून नॉनस्टिक कोटिंग आहे.
हम्म हम्म. अच्छा,
आणि याची काय ही आपल्याला बसते सोळाशे पन्नास रुपये आणि याच्यावरती दहा टक्के लेस पण केलं जातं आपण.
काय रेट आहे याचा? अच्छा, दहा टक्के लेस होणार आहे त्याच्यावर.
हां, काचेचे लीडवाली हवी असेल तर अशी पण आहे, काचेचं लीड येतं त्याला.
अच्छा.
हे मिल्टॉन कंपनीचे आहे आणि याच्या मागून इंडक्शन बेस पण आहे याला.
हम्म हम्म हम्म. अच्छा, इंडक्शन गॅस.
गॅस आणि इंडक्शन दोन्हीला चालते. याची कम ही आहे एक हजार पंच्याहत्तर रुपयाला येईल.
हम्म होणार आहे.
याच्यावरती दहा टक्के लेस आणि इंडक्शन गॅस इलेक्ट्रिकल शेगडी सगळ्यावरती चालते. हे बघ, असा एक नवीन तवा आला आहे हॉकिन्स कंपनीचा. हा पण थ्री लेअरमध्ये लाकडी मूठ आहे, गरम वगैरे होण्याचे काय हे नाही होत, भाजत नाही हाताला वगैरे.
अच्छा. हम्म हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म. अच्छा.
आणि याच्यावर चपाती वगैरे चांगल्या होतात. याच्यावरती हे नॉनस्टिक कोटिंग आहे आतमध्ये.
हम्म हम्म हम्म.
आणि त्याच्यामध्येच
अच्छा, तव्यामध्ये भरपूर आहेत व्हरायटी.
हम्म तव्यामध्ये भरपूर प्रकार आहेत.
ओके.
हा नेरलेपचा तवा आहे, हा साडेआठशे रुपयाला आहे.
हम्म हम्म हम्म. ओके.
त्याच्यावरती तुम्हाला दहा टक्के लेस मिळेल.
साडेआठशे रुपयावर दहा टक्के डिस्काउंट.
सगळ्यात कमी कितीवाला आहे आपल्याकडं?
हम्म. चांगल्यात चांगला तवा तुम्हाला सातशे रुपयाला मिळेल आणि त्याच्यावरती पण हो, तो चार एम एमचा तवा आहे आणि त्याच्यावरती एक वर्ष पण वॉरंटी त्याची.
अच्छा, जड आहे एकदम. हम्म हम्म. ओके. ओके.
हम्म, जाड क्वालिटी.
हम्म हम्म.
त्याच्या हम्म.
क्वालिटी बेस्ट आहे त्यांच्या सगळ्याच प्रोडक्टच्या क्वालिटी छान आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला थोडक्यात जग पण चांगल्या क्वालिटीचे मिरर पॉलिशमध्ये, ह्याची पण क्वालिटी चांगली आहे.
हम्म हम्म हम्म. वा वाव, फक्त नऊशे तीस रुपये.
हम्म, ह्याच्यात तुमचा चेहरा दिसेल एवढे ते सुपेरियर क्वालिटी.
हा हा, हे बघू शकताय असे छान. ह्याला काय गडवं, तुपाची भांडी.
हे बघा, हा हे तुपाची भांडी, तेलाची भांडी.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर ही हॅमरमध्ये कढई आहे, ही पण इंडक्शन गॅस दोन्हीला चालते, छोटा फ्राय पॅन.
हम्म. अच्छा,
हा, हा तुम्हाला आठशे सत्तर रुपयाला मिळेल.
हम्म.
आणि हे बघ, हे असे कॉपर बेस घी पॉट आहेत.
वाव, तुपाचे गडवे.
हम्म, तुपाचे.
हो, दोनशे चाळीस रुपयाला तुपाचं गडवं तुम्ही इथे बघू शकताय.
हम्म, कॉपर कोटिंग आहे, आतून स्टील आहे. हा पण पूर्ण स्टीलमध्ये.
ओके. हा पण स्टील आहे, फक्त याला कॉपर कोटिंग केलेली आहे.
हम्म, आणि हा पूर्ण स्टीलचा आहे, त्याला हॅमर केलेला आहे.
पूर्ण स्टीलमध्ये. हम्म, तीनशे रुपये फक्त.
हम्म, त्याच्यामध्ये अजून असे एक नंबर साईज असे फॅन्सी फॅन्सी आहेत थोडे.
हम्म, हम्म.
हे बघा, हे पण याच्यामध्ये डिझाईन आहेत भरपूर.
हा, फार सुंदर सुंदर मस्त छान, भरपूर डिझाईन आहे, अनलिमिटेड डिझाईन आहे.
हम्म, हे अशा डिझाईन आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
हा ॲनोडाईजमध्ये कुकर येईल हॉकिन्स कंपनीचा.
अच्छा.
ह्याची एम आर पी आहे सोळाशे पंचवीस.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यावरती तुम्हाला दहा टक्के लेस मिळेल.
अच्छा.
आणि इथे बघता येतो, ऑनलाईनला काय बघता येत नाही, डिलेवरी चार्जेस घेतात.
ओके, बघता येत नाही, बरोबर आहे. हे किती लिटरचा आहे?
आता दीड लिटरचा आहे.
दीड लिटरचा, सोळाशे पन्नास रुपये.
आणि अजून छोटे छोटा असं कंपनीने काढलाय, हे नवीन लॉन्चिंग झालेले.
हम्म, हम्म. अच्छा, हा कुठल्या कंपनीचा आहे?
हॉकिन्सचाच आहे.
अच्छा.
हा थ्री लेअरमध्ये काढलाय त्यांनी, छोट्यात छोटा. हा दीड लिटरचा आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हा बसतो सव्वीसशे पन्नास.
काय त्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे?
त्याच्यात आणि ह्याच्यात फरक काय आहे, हा ॲनोडाईज कोटिंग आहे आणि हा पूर्ण स्टेनलेस स्टीलमध्ये आहे आणि हा थ्री लेअरमध्ये आहे.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा, छान आहे, मस्त.
हा, आणि हा खालून याला बेस वगैरे निघायची काय हे नाही शक्यता.
हम्म, हम्म, हम्म.
हा इंडक्शन बेस पण आहे.
अच्छा, ते कुकरमध्ये सगळ्या साईज आणि वेगवेगळ्या कंपन्या आहेत. प्रेस्टीज आहे, हॉकिन्स आहे, हो, प्रो कुक आहे.
हम्म, हॉकिन्स आहे, मिल्टन आहे. त्याच्यानंतर साध्यातला साधा सुद्धा पाहिजे असेल तर स्टीलमध्ये साध्यात साधा पण आहे.
अच्छा, पिजनमध्ये.
हा पिजनमध्ये
अच्छा, काय रेटपर्यंत जातो मग?
तो अठराशे रुपयाचा आहे.
हम्म, हम्म.
ह्याच्यावरती पण दहा टक्के लेस होईल.
अच्छा, पिजनचा आहे अठराशे रुपये.
हम्म, I S I mark पण आहे.
हो, क्वालिटी छान असते पिजनची पण, बरेच प्रोडक्ट वापरले जातात पिजनचे पण.
हम्म हम्म
तुम्हाला जर किचनसाठी कुकवेअर खरेदी करायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. भरपूर व्हरायटी, म्हणजे सगळ्याच व्हरायटी आहे त्यांच्याकडे.
हा एक हॅमरमध्ये तांबे काढलेले आहेत.
स्टेनलेस स्टीलमध्ये.
हम्म, ह्याच्यात पण सायझेस येतील.
हम्म, हम्म.
हा दहा नंबरचा आहे.
अच्छा.
ह्याच्यात छोट्यापासून मोठ्यापर्यंत पण साईज येतील.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तुम्हाला छोटा हवा असेल प्लेन लहान मुलांसाठी तसे पण येतील.
वाव, फार सुंदर.
ह्याच्यामध्ये पण आकार येतील वेगवेगळे.
हम्म, फक्त शंभर रुपये मध्ये.
हम्म
आणि हा हॅमरवाला दोनशे पस्तीस रुपये मध्ये. किती सुंदर, दहा नंबर, एक नंबर असे साईज आहेत. लहान मुलांसाठी खूप छान आहे छोटावाला.
हम्म सायझेस येतील, लहान मुलांसाठी चांगले, कोणाला गिफ्ट देण्यासाठी, बर्थडेसाठी वगैरे.
हम्म. हो, बरोबर.
त्याचे डबे पण आहेत, नवीन नवीन आलेत.
हम्म, हम्म.
हे असं तीन पीसचा सेट आहे.
अच्छा.
ह्याच्यावरती चहा, साखर आणि कॉफी लिहिलेलं आहे. हा पाचशे ऐंशी रुपयाला सेट पडेल.
हम्म, हम्म, हम्म. पूर्ण सेट गिफ्टिंगसाठी छान आहे आणि घरी पण वापरायला छान आहे.
हम्म, गिफ्टिंगसाठी चांगलं आहे. हा, हे बघा, हे असं थ्री पीसचा सेट आहे.
हम्म, हम्म, हम्म. वा, मस्त.
हा तुम्हाला आठशे रुपयाला सेट पडेल.
हा आठशे रुपयाला.
हम्म हम्म
आणि याच्यावर लिहिलेलं आहे शुगर वगैरे आणि आतून स्टेनलेस स्टील आहे.
स्टेनलेस स्टील आहे,
छान फॅन्सी मध्ये.
फॅन्सीमध्ये.
हम्म, हम्म.
प्लेनचा हवा तर प्लेनमध्ये पण येतील अशा तीन पीसचा सेट.
अच्छा,
हा बसेल तुम्हाला.
प्रोडक्ट मात्र क्वालिटीचे आहेत हं, एकदम हेवी जाड आहे.
हम्म हा तुम्हाला पाचशे सत्तर रुपयापर्यंत येईल.
हम्म, हम्म.
आणि ह्याच्यामध्ये पण अशा हॅमरमध्ये डबे काढलेत त्यांनी लूजमध्ये.
हे बघा, हे डबे पण चांगले आहेत, हे तुम्ही लूज पण देऊ शकता.
वा वा.
हॅमरमध्ये आहेत. ह्याच्यात सात हां सिंगल पीस, त्याच्यात सात नंबरपासून तुम्हाला अकरा नंबर बारा नंबरपर्यंत पण हे डबे असे मिळतील.
अच्छा, सिंगल पीस पण भेटेल. हम्म, हम्म. होय.
पापड चपाती वगैरे ठेवण्यासाठी हे असे पण आहेत डिझाईन हॅमर लेझर प्रिंट.
हम्म, हम्म.
ह्याच्यात पण साईज येतील दोन नंबर, तीन नंबर आणि चार नंबरपर्यंत.
अच्छा.
कोणी आहे इकडे गेली की हे अशी व्हॅक्यूम होते.
अच्छा. अच्छा अच्छा, हलत नाही जागेवरची.
व्हॅक्यूम हां हालत नाही. ही काचेला, स्टाईल फरशीला सगळ्याला ती व्हॅक्यूम होते.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
आणि अशी वाटी पकडायची आणि हे खवायचं फक्त असं.
अच्छा, कितीला आहे हे?
ही तीनशे चाळीस रुपयाला आहे, चांगली क्वालिटी.
अच्छा, फिक्स रेट.
ह्याचे सगळे प्रोडक्ट चांगले असतात, नावावरती जातात.
हम्म, हम्म, हम्म. आणि हे काय आहे?
नाही, मेदूवडा मेकर आहे. ह्याच्यामध्ये हां ह्याच्यामध्ये मेदूवड्याचं पीठ टाकायचं आणि फक्त प्रेस करायचं, जसं पाहिजे तसं ते पडतं.
मेंदू वडा मेकर. अच्छा. हां, वा, म्हणजे शेप येतो तसा.
मोठा पाहिजे हां मोठा पाहिजे असेल तर थोडंसं जास्त प्रेस करायचं, छोटं पाहिजे तर कमी प्रेस करायचं.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म.
हां, हे नवीन एक अशा कढई आल्यात, हे अशी अंजली कंपनीने काढली नवीन कढई, थ्री लेअरमध्ये, क्वालिटी चांगली आहे, ब्रँडेड कंपनीने काढलेली आहे.
वाव. हम्म, हम्म. अच्छा. हेवी आहे.
हां, हेवी बेस आहे.
एकशे एक हजार प पस्तीस रुपये.
एक हजार पस्तीसला आहे आणि त्याच्यावरती लेस होईल दहा टक्के वगैरे.
हम्म, हम्म, हम्म.
अजून छोट्या छोट्या भाजी वगैरे धुण्यासाठी अशा छोट्या छोट्या रोळ्या पण आहेत, न खलबत्ते आहेत, असे तेल अशी ही अशी ऑइल can आहे नवीन आलेले.
या. हम्म. अच्छा, ऑइलसाठी बॉटल.
हां,
वाव, मस्त, छान.
त्याला प्लास्टिक लीड आहे आणि चांगल्या कंपनीची.
हम्म, हम्म, हम्म. ओके, सहाशे साडेसहाशे पर्यंत मिळून जाईल तुम्हाला ही. आणि त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या मला वाटतं व्हरायटी आहेत.
वेगवेगळ्या टाईप आहेत आणि छोटे पायल छोटी आहे, साडेतीनशे एम एल पासून एक लिटरपर्यंत येतील त्या.
हम्म, हम्म. साईज आहे. हां, ही छोटी साईज आहे तीन तीनशे पंधरा रुपयाला.
छोटी साईज.
त्यानंतर हे बघू शकताय.
त्याच्यानंतर ते अशी ब्लॅक कोटिंगमध्ये पण पातेली येतील, हे टपवेअर कंपनीचे, ह्याच्यात पण साईज येतील दहा नंबरपासून पुढे दहा बारा चौदापर्यंत येतील.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
हे पण चांगले, हे सहाशे तीस रुपयाला पातील आहे.
हम्म. म्हणजे मार्केटमध्ये नवीन काय काय येतं ते सगळं आपल्या दुकानात असतं.
ह्याच्या हां तर सगळं मिळेल आपल्या दुकानात. मसाला डबा आहे, ह्याची सुद्धा मागणी खूप आहे, हे लोक आवडीने घेऊन जातात.
हम्म. हां, नऊ वाट्या आहेत मध्ये.
हां, नऊ कप्पे त्याचे, नऊ वाटे आहेत आणि हा तुम्हाला बसतो सोळा सोळाशे पन्नास रुपयाला बसतो.
हम्म, हम्म. अच्छा, लहान मोठ्या साईज आहेत.
आणि हां साईज आहे. आणि छोटा घेतला तर छोटा तुम्हाला चौदाशे पन्नासपर्यंत येतो.
हम्म. आणि ट्रान्सपरंट पण आहे.
हम्म, अशा वाट्या वगैरे आहेत.
ओके. हम्म.
हे सित्रू झाकण आहे, प्लास्टिक काढलं तर आतमधलं दिसतं सगळं.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, असं प्लास्टिक काढायचं, हम्म, आतमध्ये असं दिसतंय.
बरोबर. या दोनच साईज आहे का याच्यामध्ये?
सुरेख असा डबा आहे, फक्त लोक आवडीने घेऊन जातात, ज्यांना आवडला तर विचार नाही करत मग गिफ्टिंगसाठी नाही.
हां, आत. हां, गिफ्टिंगसाठी पण छान आहे.
हे स्टेनलेस स्टीलच्या बॉटल आहेत, ज्या ज्या टेम्परेचरमध्ये पाणी टाकाल तसंच राहतं. आता एकशे सत्तरपासनं आहे रेड ॲपलच्या, भरपूर चालतात.
हम्म, हम्म.
एकशे सत्तर, एकशे नव्वद.
अच्छा.
दिसायलाही चांगलं, प्लास्टिकपेक्षा हेच कधीही चांगलं आहे बघा.
हम्म, हम्म, हम्म.
हे एकशे सत्तर रुपयाला आहे. हे छोटी पाहिजे असेल तर ही छोटी अशी एकशे ऐंशी रुपयाला.
छान आहेत. हम्म.
हे सगळ्या म्हणजे आहेत चांगल्या. हा सेट सातशे पस्तीसचा आहे आणि हे एकदम हेवी आहे क्वालिटी सगळ्या.
हां, क्वालिटी बेस्ट आहे, चिरणार वगैरे नाहीत.
हां, म्हणजे याला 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 खूप मागणी असेल. हे पूर्ण सेटच देतो आम्ही असे गिफ्टिंगला वगैरे चांगलं असतं ते.
हम्म, हम्म, हम्म.
हे पाणी आणि हो झाले.
गिफ्टिंगला पण झालीमध्ये पण द्यायला छान आहे. आणि वाट्या पण अशा छान साईज हॅमर केलेल्या आहेत, मोठी साईज आहे.
हम्म, हो.
आणि याच्यामध्ये पण वेगवेगळ्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता.
हे पाहिजे एक डिझाईन आहे, हे एक आहे, हां हे पण आहे.
प्लेन पण आहे. ओके, प्लेन पाहिजे तर प्लेन आहे किंवा हॅमरच्या पाहिजेत तुम्हाला तर हॅमरच्या आहेत, लहान मोठ्या साईज आहेत.
हम्म.
आणि असे प्लेटमध्ये तर यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आहेत. हे समोर हे सगळं बघतोय आपण, फुलपात्र आहेत, असे गोल डब्बे आहेत. इथे बघू शकताय असं पातेले आहेत तीन तीन ह्याचे सेट आणि एकदम हेवी आहेत, छान क्वालिटी आहे याची. आणि याच्यामध्ये प्लेन पाहिजे प्लेन, हॅमरचे पाहिजे हॅमरचे, किंवा असे स्टीलचे टिफिन बॉक्स आहेत. सध्या शाळांमध्ये प्लास्टिक टिफिन बॉक्स बॅन केलेले आहेत, तर तुम्ही या ठिकाणी येऊन अशा प्रकारचे खरेदी करू शकता. याच्यामध्ये पण वेगवेगळ्या साईज आहेत, वेगवेगळे कलर, तीनशे तीस रुपये, चारशे पंचेचाळीस रुपये, म्हणजे वेगवेगळ्या रेट आहेत. इथे अशा प्रकारचे पण आहेत दोनशे रुपयाला फक्त, हे दोनशे पंचवीस रुपयाला. तर याच्यामध्ये मोठे टिफिन टिफिन बॉक्स पण आहेत आणि ह्या रेग्युलर वॉटर बॉटल तुम्ही इथे बघू शकताय.
हे पहा, हे साठ रुपयापासून आहे, साठ रुपये म्हणजे सगळ्या चांगल्या क्वालिटी, फूड ग्रेड मटेरियल वापरलेलं याला.
अच्छा, हम्म हम्म हम्म. आणि हे विथ ग्लास आहे, ह्या बॉटलला ग्लास पण दिलेला आहे.
सहाचा सेट बघू रे तिथला जरा, सहाचा एक दाखव.
हे बघा, ह्या रेग्युलर बॉटल आहेत ज्या शाळा शाळेमध्ये वगैरे मुलांना घेऊन जाण्यासाठी.
कितीवाला आहे तो? दीडशे कम.
नंतर इथे बघू शकताय जाळ्या आहेत भांड्याच्या वगैरे, अशा प्रकारचे स्टँड आहेत किचनमध्ये आपल्याला लागतात तसे दोनशे पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, सोळाशे रुपये. याच्यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत, स्टेनलेस स्टीलमध्ये आहेत, प्लास्टिकमध्ये आहेत. तुम्हाला लहान मुलांचे किचन सेट पितळेमध्ये वगैरे भेटतील. त्यानंतर इथे बघू शकताय अशा प्रकारचे हे सुंदर सुंदर इथे बघू शकताय व्हरायटी आहेत. सजवण्यासाठी आपल्याला यांच्याकडे तोरण बघायला मिळतील. हे तोरण बघू शकताय फक्त दोनशे रुपयाला आहे, हे एकशे पन्नास रुपयाला, हे एकशे पासष्ट रुपयाला, म्हणजे तुम्हाला शंभर दीडशे पासून व्हरायटी बघायला मिळतील. तीनशे पन्नास रुपयाला वगैरे. हे कापडीमध्ये आहेत, छान याच्यावर डिझाईन वगैरे केलेली आहे, एकशे पस्तीस रुपये. तर खूप साऱ्या व्हरायटी आहेत इथे बघू शकताय वरती. तर इथे बघू शकताय जूट बॅग आहेत, याच्यामध्ये पण लहान मोठ्या साईज आहेत, स्कूलला वगैरे ऑफिसला वगैरे घेऊन जाण्यासाठी छान आहेत. लहान मुलींच्या टिफिन बॅग आहेत इथे बघू शकताय, याच्यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील. अशा मोठ्या मोठ्या कॅरी बॅग पण आहेत. इथे लंच बॉक्सच्या ना लंच बॉक्सच्या बॅग आहेत, वंडर अँड ब्रँडेड आहेत छान. इथं कार्टूनमध्ये, जॅगवॉरमध्ये.
अ, त्यानंतर या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय असे पोळीपाट वगैरे आपल्याला लाटणे, पोळीपाट सगळ्या वस्तू पाहायला मिळतील. पोळीपाटमध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटी आहेत. इथे बघू शकताय तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये आणि पाहिजे त्या व्हरायटीमध्ये या ठिकाणी पोळीपाट मिळतील. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अ, निकिता तुळशीबागमधलं आज एक्सप्लोअर केलेलं आहे. खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत ज्या आपण किचनमध्ये वापरू शकतो, घरामध्ये वापरू शकतो. तर अ, या शॉपला तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा आणि इथे व्हिजिट केल्याच्या नंतर तुम्हाला इथला जो एक्सपिरियन्स आलेला आहे तो कमेंटमध्ये नक्की आमच्यासोबत शेअर करा. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. नंतर भेटू अशाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.